एक्सायटेड आहे का तुम्ही मूवीसाठी? तर एक मस्त मध्ये आम्हाला शॉर्ट भेटलाय. दोन तीन रुमाल एकत्र केला असतं तरी झाली असती ओढणी.
शेवट मूवीचा एकदम इमोशनल होता.
नमस्कार मंडळी, माझं नाव रोहित आणि स्वागत आहे तुमचं आपल्या the solo Rohit या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा. आज आपण चाललोय Chhava बघायला. आज नाही, उद्याच आपण तिकीट काढले, उद्या दुपारचं आपण चाललोय पुण्याला आणि माझ्यासोबत उद्या आहेत आपले जे लास्ट टाइम आपण प्रिवेडिंग शूट केलं ते एक कपल आहे आणि माझ्याच ग्रुपमधला अजून एक कपल आहे. आम्ही आजच जाणार होतो पण ऑफिस असल्यामुळे आज काय पॉसिबल नव्हतं आम्हाला जाणं, त्यामुळे आम्ही काढले उद्या दुपारचे तिकीट. Chhava पिक्चरचा ट्रेलर बघितल्यावर जरा अंगात ताकद आली माझ्या. चला निघूया आता. तर पोचलोय आता पुण्यामध्ये आणि माझी केस बघून तुम्हाला कळलंच असेल पोचलोय. नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत श्वेता आणि आदित्य आणि आम्ही आलोय जेवण करायला नेहमीप्रमाणे. आल्या आल्या इथं काहीतरी फंक्शन दिसतंय.
तरी फंक्शन दिसतं.
इथे काहीतरी फंक्शन नाही, आज व्हॅलेंटाईन आहे म्हणून लोक डेटवर आले.
हा सॉरी, माझ्या आहे का नशिबात व्हॅलेंटाईन? नाही ना.
नाही, बरोबर, तुझं चुकलं नाही.
आणि हा गप केला का, मी जाऊ का माघारी?
कबाब में हड्डी आया है.
तर असलं असा विषय झालाय.
बाय बाय.
व्हॅलेंटाईनची काय बेकार तयारी झाली आहे.
पुढे पुढे व्ह्यू बघ.
तेच ना, काय व्हॅलेंटाईनचा व्ह्यू केलाय बघ ना. पण वाईट वाटतंय मला, त्यामुळे मी नाही दाखवणार. अंधारात तुम्ही मला बघा. आम्ही चाललो होतो मेसला, पण चुकून आम्ही हॉटेलला आलो. हॉटेल सौंदर्या.
टी शर्ट वरती वेटिंग आहे.
वेटिंग आहे, बाहेरच बसू.
तिथे तिथे थांबूयात ना.
बरं ठीक आहे, थांबू इकडे. हो द्या इकडे नाव, नाव द्या, द्या ना नाव. आदित्य लगड. इथं आहे वेटिंग. नाव दिलं ना, आलोय बाहेर. थोडं लाईटमध्ये मस्त व्ह्यू आहे. आम्ही आत्ता पहिल्यांदा एक छोटूसा <laughs> केक आणलाय. ह्यांची एंगेजमेंट झाली आणि आज व्हॅलेंटाईन डे आहे. माझ्या नशिबात नाही, ह्यांच्या नशिबात आहे, त्यामुळं केक आणलाय. तो छोटी पेस्ट्री आणली, ती आम्ही कट करणार आणि मग जेवण करणार आहे.
केक नाही, पेस्ट्री.
बाकी काय विषय नाही. बाकी अजून वेटिंगच आहे, सगळे बघतायत, भारी वाटतंय.
चला पुढे पुढे बसूयात आपण.
तिथं ते गाणे म्हणतायत, चल ना त्यांची गाणी ऐकून येऊ आपण. अर्धा तास थांबल्यानंतर आम्हाला सौंदर्य नाही बघता आलं, पण ठीक आहे.
रिव्ह्यू नको द्या.
<laughs> नाही, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी नेलं जाते.
स्पेशल स्पेशल
दुसऱ्या ठिकाणी नाही, त्याच ठिकाणी.
हा स्पेशल ठिकाणी नेलं जाते. बघू आता ती स्पेशल ठिका ठिकाण काय आहे, स्पेशल जागा कशी आहे. हा मस्त जागा आहे. नंतर आम्हाला आता टेबल भेटलाय. टेबल मस्त आहे.
टेबल इतका मस्त आहे की
हा इतका मस्त की अगोदरचं कोणी काढलेलंच नाही,
चकना फ्री मध्येच आहे. नाही, चकना फ्री मध्ये.
अगोदरचं कोणी ताट ते काढलीच नाही, क्लीनच केलेलं नाही कसला.
क्लीन केलं नाही.
असं नसतं म्हणायचं, चकना ऑलरेडी फ्री म्हणायचं.
सौंदर्याचं सौंदर्य दिसतंय थोडं थोडं,
दाखवणे सौंदर्य.
पण ठीक आहे. सौंदर्य हॉटेल मस्त आहे, काय विषय नाही. पहिल्यांदा यांचा व्हॅलेंटाईन डेचा केक कट करू आणि जेवण करू.
Pastry, point to be noted, point to be noted.
छोटूसा cake, छोटूसा pastry pastry पेस्ट्री
पेस्ट्री कॅन्डल किती मोठी.
चाकू पण पेस्ट्री एवढाच आहे का मोठा आहे?
पेस्ट्री एवढाच आहे.
तो हॅपी बर्थडे
अरे पण मला एक गोष्ट कळली नाही, व्हॅलेंटाईन डेचा केक कट करताना काय म्हणायचं? Happy Valentine day to you,
to both of you.
both of you. ही आहे व्हॅलेंटाईन डेची पेस्ट्री,
पेस्ट्रीपेक्षा कॅन्डल केवढी मोठी आहे.
ही आहे कॅन्डल. वाळूत झेंडा लावल्यासारखा. एवढी मोठी कॅन्डल होती, तोडून एवढीच केली. छोटूच्या पेस्ट्रीला छोटूशी कॅन्डल. जिनके खुद के सपने पूरे नहीं होते वो दूसरों के सपने पूरे करने में लग जाते हैं. तर आता माझं स्वप्न पूर्ण नाही झालं व्हॅलेंटाईन डेचं, त्यामुळे ह्या दोघांसाठी मी एक छोटीशी पेस्ट्री आणली आहे, ती आम्ही कट करतोय. टाळ्यांचा आवाज येतोय का तुम्हाला? मला माहित नाही काय म्हणतात व्हॅलेंट व्हॅलेंटाईन डेचा केक कट करताना, फक्त टाळ्यांचा आवाज मी देतोय आणि हा आवाज टाळ्यांचाच आहे. सिरियसली हा आवाज टाळ्यांचाच आहे. मस्त. अजून काय? आणि ते फुकणार कोण? झाले आमचं जेवण करून आता आणि आम्ही निघतोय. भेटू आता डिरेक्ट उद्या सकाळीच. उद्या अजून एक असा प्लॅन झाला आमचा छोटूसा, हिला शॉपिंग करायचंय, तर आपण डायरेक्ट शॉपिंगच्या टायमिंगलाच भेटू. चलो bye bye.
The next day.
Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning. Good morning मंडळी. झालेले आता आवरून आणि आम्ही आमचा आज पिक्चरचा दिवस, पण आम्ही खूप लवकर चाललोय. वाजलेत पावणे बारा. आमच्या श्वेता मॅडमला करायची आहे शॉपिंग, त्यामुळं शॉपिंगचा प्लॅन झाला आणि आम्ही चाललोय आता शॉपिंगला. ते करून आम्ही जाणार आहे पिक्चरला. दुसरी अशी गोष्ट, रात्री एक मस्त मध्ये आम्हाला शॉर्ट भेटलाय की <laughs> मोबाईलचा कॅमेरा गेलाय. दीडशे रुपयाचा होल्डर टाकलेला मी गाडीवरती, मोबाईल होल्डर, तर स्टॅबिलायझर गेला अक्षरशः. तुम्हाला मी एक चांगली गोष्ट सजेस्ट करेल, मोबाईल होल्डर टाकायचा असेल तर मोठं मन करून चांगला भारीतला होल्डर टाका. मग भिकारीपणा दाखवून दीडशे दोनशे रुपयाचा जसा मी दाखवला तसा होल्डर टाकू नका. माझा अक्षरशः आयफोन ट्वेल्व मिनीचा स्टॅबिलायझर गेलाय आणि कसलाच कॅमेरा वर्क करत नाही आता. पहिल्यांदा जाऊन आपल्याला घ्यायचंय श्वेताला, घेतलं की आपण डिरेक्ट जाणार आहे शॉपिंगसाठी. आम्ही आता पोहोचलोय पिंपरी मार्केटमध्ये. श्वेताला काहीतरी शॉपिंग करायची होती. काय करायची तुला शॉपिंग?
ओढणी घ्यायची मला.
हा, ओढणी घ्यायची, मग त्याच्यासाठी
ओढणी घ्यायची.
ओढणी घेणार आणि ते मला असंच फास देणार आहे, <laughs> मला लटकवणार आहे ती <laughs> ओढणी घेऊन.
आपण इकडे आलोय. सिरियसली आणि असलं बेकार ऊन आहे ना, काळ पडायला लागलोय. माझी केस पण गेले थोडी.
हो तेच
होती मला केस. ओढणी घ्यायसाठी फक्त इकडे आलोय आपण. दोन तीन रुमाल एकत्र केला असतं तरी झाली असती ओढणी. काका बघतात माझ्याकडं, ठीक आहे. माणसं अशी बघतात ना, एफ सी रोडवर एलियन असल्यासारखं बघत होती. आता काय माहित का म्हणून बघतात. ऊन पण भरपूर आहे, तुम्ही बघू शकता डोक्यावरती घाम यायला लागलाय माझ्या. सिरियसली
घाम डोक्यावरतीच येतो,
टेन्शन येतं डोक्यावर, टेन्शन. घाम नंतर येतो, टेन्शन किती मोठे बघून. हो कोडणी कर्टन आहे.
ते काढून.
<laughs> रेडीमेड दुपट्टा नाही बोलतात ते, घ्यायचं असेल तर कापड अंगावर घ्या. <laughs> आम्हाला एक मस्त मध्ये शॉप सापडले हिच्या ओढणीसाठी, बघू.
पसंत काय पडणार नाही हो.
काकांचा फोन चाललाय, दोन मिनिटं थांबलो. दोनच कंडिशन आहेत, एक गोल्डन में होना चाहिए और एक वो नेट वाला होना चाहिए. कसं वाटतंय? तर अजून एकदा आमचा झालेला आहे मूड ऑफ.
मला
तर ओढणी कॅन्सल नाही केली, ओढणी कॅन्सल नाही केली, ओढणी प्लस आता कवर घ्यायला आलोय, मोबाईलचा कवर.
कॅन्सल नाही केली.
आता आपण जाणार आहे पहिल्यांदा खायला. आम्ही घेतली आहे स्पेशल जोगेश्वरी मिसळ आणि श्वेताने घेतली आहे नॉर्मल मिसळ, दही मिसळ.
नाही मी
ठीक आहे, तर आता खातो आणि डायरेक्ट आपण भेटू मॉलमध्ये. आम्ही आता आलोय मॉलमध्ये, मॉल ऑफ मिलेनियम. तर ज्यांच्यासाठी आपण थांबलेलो ते कपल पण आले. ही आहे प्रतीक्षा, महेश, हे लांबून येणार होते त्यामुळं, आणि हे काय आपल्यासोबत सकाळपासूनच आहेत. बोर झालेत आता, <laughs> बोर झालोय आम्ही.
तू आमच्यासोबत सकाळपासून आहे.
आणि श्वेताचे दोन फ्रेंड्स आहेत ते वरती थांबलेत. तर
आपल्या मागे
एक्सायटेड आहे का तुम्ही मूवीसाठी?
येस.
आम्ही सगळेच एक्सायटेड आहे खूप जास्त. आम्हाला तिथं खाली कॅमेरा आत ठेवायला लावलाय, त्यामुळे आम्ही ठेवलाय कॅमेरा आत. पण आम्ही काय ब्लॉग थांबवणार नाही आमचा, आम्ही शूट करतच राहणार आहे
आयफोन मध्ये.
आयफोन मध्ये. आता श्वेता आपल्याला सगळ्यांची ओळख करून देते.
ही श्रुती आहे आणि हा राम आहे.
हा,
ही प्रतीक्षा माहितीच आहे.
ही प्रतीक्षा, हा आदित्य माहितच असेल सगळ्यांना. हा माझा मित्र महेश आणि दाजी नाही माझा कोण दाजी बिजी नाही, इथं सगळे मित्र आहेत. आणि मी स्वतः रोहित जगदाळे. खरी गोष्ट सांगायची, आम्ही आलतो पाणी बॉटल घ्यायला, सत्तर रुपयाला पाण्याची बॉटल फक्त एवढीशी आहे. ठीक आहे, काही विषय नाही. तर दोन दोन पाणी बॉटलचे एकशे चाळीस रुपये. आमचा पिक्चर बघून आम्ही बाहेर आलोय आणि एवढी घाण अवस्था होती पिक्चर संपल्यानंतर की सगळ्यांची तोंड पडलेली, म्हणजे तोंड पडलेली म्हणजे सगळे अक्षरशः थिएटरमध्ये आतमध्ये सगळे रडत होते, ए टू झेड सगळे रडत होते, सगळेच तोंड पाडून बसले.
शेवट मूवीचा एकदम इमोशनल होता, त्यामुळे त्यामुळे आता शब्द नाही आहेत काही पुढे बोलायला की म्हणजे महान व्यक्तिमत्वावरती असा मूवी बनलाय की तो मूवी नॉर्मल जरी बनवला असता तरी लोकांना तो आवडलाच असता, म्हणजे कारण ते व्यक्तिमत्वच तेवढं महान होतं.
पिक्चर बघून झाल्यानंतर मी आलोय डिरेक्ट घरी, कारण तिथं काही शूट करता येतच नव्हतं. मेन म्हणजे प्रत्येक जण रडत होता तिथे. खरं सांगायचं झालं तर तो शेवटचा सीन बघून प्रत्येक जण रडत होता. सगळ्यांनी जाऊन तो मूवी बघा, तो पिक्चर बघा, तुम्हाला इतिहास समजेल, खरं समजेल. मी बाकी जास्त काय बोलू शकत नाही. तर अशा प्रकारे आपण आपला ब्लॉग इथेच थांबूया. Bye bye.